Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
येथील कोकणी कोकणा आदिवासी समाज सेवा संघाची विशेष सर्वसाधारण सभा आज रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता राजमाऊली अपार्टमेंट, कंसरा चौक, म्हसरूळ, नाशिक इथं नामदेव बागुल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करून बैठकीला सुरुवात झाली. सर्वप्रथम समाजातील जे बांधव निसर्गवासी झाले त्या बांधवांना आदरांजली अर्पण करण्यात आली. संस्थेचे सचिव हरिश्चंद्र भोये यांनी सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचन करून कार्यक्रमाची प्रस्तावना केली. यावेळी कार्यकारिणीनं केलेल्या कार्याचा आढावा देखील सादर करण्यात आला. यावेळी मागील कार्यकारिणी बरखास्त करून नूतन कार्यकारिणीच्या निवडीचा प्रस्ताव मांडण्यात आला. लोकशाही मार्गाने नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. जयवंत गारे अध्यक्ष, चेतन खंबाईत उपाध्यक्ष, चिंतामण गायकवाड कार्याध्यक्ष, नामदेव ठाकरे सचिव, शिवाजी ठाकरे सहसचिव, राहुल गावित खजिनदार, विजय घुटे सह खजिनदार, सदस्य डॉक्टर जगदीश चौरे, काशीनाथ बागुल, दत्तू साबळे, रमेश साबळे, राकेश गांगुर्डे, संतोष हिंपाळ, महिला सदस्य सरोजताई भोये यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी माजी अध्यक्ष व कार्यकारिणीनं सर्वांचं अभिनंदन करून आदर्श सामाजिक कार्य करण्याच्या सदिच्छा दिल्या. यावेळी प्राध्यापक अशोक बागुल, के के गांगुर्डे, सुभाष गवळी, महारू काका देशमुख, सुरेश खंबाईत, झिरवाळ साहेब, पंडित बहिराम, शिवमन साबळे, गुलाब ठाकरे, सुरेश गायकवाड, डॉक्टर बोरसे, नानासाहेब गायकवाड, पद्माकर बागुल, दशरथ कोकणी, रतन गांगुर्डे, गणेश आहेर, गुलाब आहेर, हंसराज बहिरम, बापू पवार आदी ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, कळवण.
असतील, काही समाजाचे अडीअडचणी असतील, त्यावेळेस आम्ही तुम्हाला तुमचं शंभर टक्के मार्गदर्शन घेऊ. त्यावेळेस आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा आणि हा समाजसेवा संघ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व पूर्ण कार्यकारिणी शंभर टक्के प्रयत्न करू. आणि मी आजच शब्द देतो का पुढच्या तीन वर्षामध्ये आपले कमीत कमी पाच हजार सभासद कोकणा समाजाचे हे उद्दिष्ट राहील आमच्या कार्यकारिणीचं सर्वांचं. आणि ठाणे, पालघर, त्याच्यानंतर तुमचं नंदुरबार, धुळे ह्या भागामध्ये पण जसं मी सुरुवातीला सांगितलं का प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले कार्यकारिणीमध्ये किंवा तिथले स्थानिक जे आपले समाजाचे कार्यकर्ते आहे यांची नेमणूक करून जेणेकरून जास्तीत जास्त कमी आपल्या समाजाचे ह्या समाजसेवा संघाची चळवळ उभी राहील ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामधून असं अपेक्षित आहे आम्हाला का वर्षामधून कमी कमीत कमी कमी प्रत्येक जे आपले कोकणा समाज ज्या तालुक्यामध्ये त्या तालुक्यामध्ये कमीत कमी एक कार्यक्रम वर्षामधून कसा होईल त्या दृष्टिकोनातूनही आम्ही सर्व कार्यकारिणीच्या दृष्टिकोनातून करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्या अडीअडचणी, रोटी बेटी व्यवहार याच्या बाबतीत पण आपले विचारांची देवाणघेवाण होईल त्या दृष्टिकोनातून पण आम्ही प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त आपल्या सर्व समाजातल्या लोकांची अडचणी असतील, काही जे आपल्या समाजाचे विरुद्ध काही जसं ऑफिस आणि आर्थिकच्या दृष्टिकोनातून का नाही आपल्याला कसं कोकणा कोकणी सेवा समाजसेवा संघाला सहकार्य करता येईल ते पण आम्ही सर्व कार्यकारिणी बघू, असं मी सर्व कार्यकारिणीच्या वतीने आपल्या सर्व सभासदांना शब्द देतो आणि सर्वांचं आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
नवीन कार्यकारिणी मंडळाची सभा सर्व हसतखेळी वातावरणामध्ये झाली. जी जुन्या जाणत्या कोकणी संघाच्या कार्यकर्त्यांनी नवीन तरुणांच्या हातात सत्ता देऊन एक नवीन पिढीकडं चांगले कार्य करण्यासाठी जे काम दिलं त्याच्यामध्ये जुन्या जाणत्या सर्वच सदस्यांच्या, सर्वच कोकणी समाजाच्या सदस्यांच्या आभार आणि धन्यवाद. ही जी आज चौदा लोकांची बॉडी, चौदा लोकांची कार्यकारिणी डिक्लेअर केली, या डिक्लेअरमध्ये कार्यकारिणीमध्ये एकदम स्वयंपूर्ण काम करण्यासाठी प्रत्येक जण उत्स्फूर्त आहे. त्यांनी या तीन वर्षाच्या काळामध्ये समाजाला जेवढं आणि जेवढं चांगलं काम करून देता येईल, समाजाला जेवढी चांगली दिशा देता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न कार्यकारिणी करेल आणि समाजाला एक चांगल्या पद्धतीची दिशा देण्याची कार्यकारिणीची अपेक्षा ठेवूनच सर्वांनी स्वयंभू आपलं योगदान समाजासाठी देण्याचा प्रयत्न केला. त्याच्याबद्दलही कार्यकारिणीचा आभार आणि अभिनंदन.
बैठकसाठी एवढे का होईना एवढे काफी आहे, आल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. शहाण्णव पाच एकोणीसशे शहाण्णव पासून ही संघटना रजिस्टर झाली आहे. तेव्हापासून तीन तीन वर्षांनी कार्यकारिणी चेंज होते, अध्यक्ष चेंज होत आहेत. आम्ही या खरं म्हणजे धुळे जिल्ह्याचं सर्वात प्रथम आभार मानावं लागेल. आपल्या समाजामध्ये ज्या संघटना आहेत त्या धुळे जिल्ह्यातून जन्म घेतलेल्या आहेत आणि ज्या शासकीय संघटना आहेत हे नागपूरला जन्म घेतलेले आहेत. तत्कालीन जे अध्यक्ष होते कोकणी साहेब, नंतर मुरलीधर बहिरम साहेब, यांनी जे संघटन जे स्थापन केलं, संघटन जे केलं तेव्हा खूप कमी लोक असतील. तत्कालीन मी मुंबईला होतो. मुंबईला आपलं एक आदिवासी उत्कर्ष मंडळ आहे. आदिवासी उत्कर्ष मंडळ नाव आहे, परंतु तिथं सगळे सभासद कोकणात कोकणीच आहेत. तिथं आपलं एक अशी बिल्डिंग पण तयार केलेली आहे तीसगावला. मी याच्यासाठी सांगतो, जेव्हा मी यांच्याकडं मिटिंगला गेलो प्रांतिक वाद हा फार पूर्वीपासून आहे आणि कोकणी कोकणा हा आहे ना, हाही एक ह्या लोकांच्या मनामध्ये न्यूनगंड होता. आपले विद्यमान जे मागचे जे सचिव होते बी एम बागुल, हे खूप छान कार्य करत होते, त्यांच्या डोक्यात होते. परंतु जे आता विलास राठोड पण बोलले, अजून दोन तीन इथं छोट्या छोट्या संघटना आहेत, ह्या स्टेजवर चाळ बांधून ते नाचून गेले. ते बाहेर जाऊन जर सांगत असतील की तुम्ही काय करता, आणि ज्यांच्या संघटना आहेत छोट्या छोट्या, मग अशी राठोड म्हणला की कोणाला माहीतच नाही, बरोबर आहे, त्याला आम्ही कमी पडलो असेल, माझे अध्यक्ष कमी पडले असेल, इथले बसलेले जे रेग्युलर येतात ते कमी पडले असेल. पण माझं असं वैयक्तिक मत आहे की बाबा रे, तुझ्याकडे तर संघटना आहे छोटीशी, पण तू कधी म्हणलं का आपल्या लोकांना की आपली संघटना आहे, की मिटिंग आहे उद्या? आज तरी ज्या लहान लहान मंडळ आहेत आले का ते दहा दहा लोक घेऊन? हे जी चुकी माझी आहे किंवा यांची आहे, ही सर्वांकडची चुकी आहे. त्याला कारण असं आहे की सर्व शासकीय नोकरीवाले लोक आहेत, नोकरी करत असताना स्वतःचा कुठलाही स्वार्थ जर साधायचा असेल त्यांनी या कार्यकारिणीत येऊ नये, नाही तर पुढच्या वेळेस जिथं आता मला हे लोक बोलले त्याच्यापेक्षा डबल तुम्हाला बोलणं खावं लागेल आणि संघटनेच्या दृष्टीने ते घातक आहे. आणि जो घाबरत असेल त्याने पण येऊ नये, कारण तुम्हाला ज्या ज्यावेळी आपले हे कार्यकर्ते जेव्हा लढले, हे होते ते एक आपले गिरीश कावीत, तेव्हा पोलिसांचा सशेमिरा नसेल तर तुमच्या संस्थेच्या अध्यक्षाचा सशेमिरा नसेल तर तुमच्या जिथं साहेब आहेत तुमचे ऑफिसला त्यांना दबाव आणणार. या सर्व बाजून जर तुम्ही भक्कम असाल, कोणा दबावाला बळी पडत नसाल तर तुम्ही या. आणि ही सगळी भीती आहे म्हणून येऊच नये ह्या पण मतात मी नाही. या मदत करता सगळे लोक आपण, फक्त आपण एकमेकाला कनेक्ट राहत नाही. काय होतं माहिती आहे का, माणसाचा स्वभाव असा आहे, माणसाला जर दुसरी खेळणी भेटली ना तर पहिली खेळणी तो सोडून देतो. हे लहानपणापासून आहे, हा माणूस स्वभाव आहे, हा बदलणार नाही. कृपा करून आजीव करू नका, कारण आजीव सभासद ठेवा ही घटनेत आहे आपल्या, आणि घटनेतला लॉ बदलायला आता किती लोक इथे आहेत, एवढ्या सह्या चालत नाही.
तो आजीव सभासदाचा आपण काढू शकत नाही. दुसरी गोष्ट, पत्ता पण नाही. आता उदाहरणार्थ मुरलीधर बैरम साहेब गावाला आहे, त्याच्या इथं कोण आहे का माहीत नाही, पत्ता नाही. हे साबळेदाजी गावाला आहे, उद्या मी पण गावाला जाईल. तर ते आता आजीव करू नये आणि त्यांचा व्हॉट्सअप घेऊन आता ती प्रणाली आलेली आहे, ते घेऊनच तुम्ही सभासद करा. ऑनलाईन पैसे भरायचे तर खजिनदारच्या नावावर घ्या आणि खजिनदारी पैसे भरा, किंवा नामको बँकेत हे त्याच्या ऑनलाईन पण पैसे आपले जमा होतात आपल्या अकाउंटला. तुमच्या नवीनसाठी आज आणि अध्यक्ष यांची के वाय सी ते बँकेला द्यायची, तो पत्ता आहे तिथला सिडकोचा,
काही नमुने.
शिकोका शिंपोका नाव काहीतरी आहे ते, हं ते ते पत्ता, त्याचं लाईट बिल लागेल, तुमचं पॅन कार्ड आधार कार्ड लागेल केवायसी साठी.
शिंपकोणाव.
परवा ते आम्हाला पैसे काय देत नव्हते, म्हटलं हे काम करा, कॅन्सल फॉर्म द्या, तुमचं अकाउंट नको म्हटलं, मी माझं खातं उघडतो म्हटलं. मग त्या मॅनेजरला भेटलो, ते मॅडम म्हणे, म्हटलं भरत गांगुडे यांना त्यापैकी काही लोकांना माहीत आहे, ते पूर्वी सचिव होते आपले. तर ते हे काका म्हणे का रे ते भरत गांगुडे यांच्याकडे आहेत. म्हटलं मॅडम भरत गांगुडे साहेब कुठे आहेत? म्हणे हेड ऑफिसला आहेत. मग ते ते गांगुडे नाव सांगून त्यांनी पैसे दिले. केवायसी करावं लागणार आहे तुम्हाला, पत्ता द्यावा लागणार आहे, सगळ्या फॉर्मॅलिटीज मी सांगणार आहे, ते हिशोबाने करा. आणि पुढील कार्य आपण चांगलं करणारच आहात ही मला खात्री आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, नवीन कार्यकारिणीचं अभिनंदन करतो आणि आपल्या कार्यास, आपल्या संघटनेच्या कार्यास शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय आदिवासी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.